नमस्कार, मी प्रवीणा शिरपूरकर आणि आपण पाहत आहात न्यूज स्टेट महाराष्ट्र. सगळ्यांनाच माहिती आहे, येत्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. प्रत्येक पक्षाकडून त्यांचा मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण होणार किंवा कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार, आतापासून चर्चासत्र सुरू झालेलं आहे. पण नेमकं मुंबईच्या नागरिकांना काय वाटतं, येत्या निवडणुकीत कोण मुख्यमंत्री व्हायला हवा, हे आपण त्यांच्या मनातून जाणून घेऊया, त्यांच्याच भावना जाणून घेऊया. या माझ्यासोबत. येत्या निवडणुकीत कोणता चेहरा असं वाटतं तुम्हाला की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा?
हां, महाविकास आघाडीतर्फे आहे ना उद्धव साहेब व्हावं असं आमची इच्छा, कारण का कोरोना काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलं गोरगरिबासाठी, त्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा.
उद्धव ठाकरेच का?
uddhav thackeray का म्हणजे त्यांनी कोरोनामध्ये चांगलं काम केलं, त्यामुळं आम्हाला uddhav thackeray हवं.
बाकी दुसरा कुठलाही चेहरा मुख्यमंत्री पदासाठी?
तर ज्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनीच काम पाहिलं ना, बाकी तसे नेते भरपूर आहेत. हां, असं नाही की नेते नाही, सर्वांनी चांगलं काम.
तुमची पसंती मुख्य मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray.
हां, आमची पसंत ओके, uddhav thackeray.
बोलू आता काय?
काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका आहेत.
हो,
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून महाविकास आघाडीच्या कोणत्या नेत्याला तुम्हाला पाहायला आवडेल?
uddhav thackeray.
का बरं?
हा, ते आता बघा, आम्ही अ, हिंदुत्वासाठी पण बघते आणि ते शिवसेनाचे हे लीडर आहे आणि ते तेच पाहिजे आम्हाला, ते आवडते आणि त्याचे काम वगैरे सगळे चांगले आहे, म्हणून हे आम्ही महाविकास आघाडीसाठी मग त्याच्या उद्धव ठाकरेलाच आम्ही प्रपोज करतो की ते यायला पाहिजे असं.
येणाऱ्या निवडणुकामध्ये कोणता चेहरा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा असं तुम्हाला वाटतं?
महाविकास आघाडीमधून, महाविकास आघाडीमधून. कारण की आता जे आलेले सरकार काय कामाचे नाही, काय उपयोग नाही, काय कामाचे पण नाही, काय उपयोग नाही ना. रोडाची खड्ड्याची हालत तुम्ही बघू शकता, किती खड्डे झाले, काय झाले, कोण लक्ष देत नाही. फक्त त्यांना सरकार बनवायचं, ह्यांना पैसे दे, त्यांना पैसे. आणि मोस्टली महत्त्वाचं आहे की सगळे गुंडे बाहेर आले, ते पहिलं नोट करा तुम्ही. जे सरकार आल्यापासून फक्त गुंडे बाहेर आले जामिनावरती, बाकी कोण चांगले काय कामं झालेले नाही, ते फक्त पहिलं नोट करा तुम्ही लोक.
कोणता चेहरा व्हावा असं वाटतं? कोणता नेता व्हावा असं वाटतं?
बघायला गेले तर आता बोलू शकतो आपण की वयस्कर भरपूर झाले, यूथ म्हणून एक aditya thackeray असावा सी एम म्हणून.
तुमची पसंती महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून aditya thackeray.
aditya thackeray, नाहीतर आपला रोहित पवार.
सिंह को. हेलो.
एक मिनट, मैं पूछूंगी तब बोल. अभी इलेक्शंस आने वाले हैं, तो किसे आप मुख्यमंत्री के तौर पे देखना पसंद करेंगे?
हाँ, मुंबई में शिंदे साहब को.
आप eknath shinde को मुख्यमंत्री के तौर पे फिर से देखना चाहेंगे, लेकिन क्यों?
हाँ जी, eknath shinde जी बहुत अच्छा काम करते हैं. eknath shinde की सरकार बेस्ट सरकार. बाकी करप्शन जाना चाहिए, खुशहाली आनी चाहिए बस. करप्शन, करप्ट लोग जितने भी है, भले पॉलिटिशियन रहे, पुलिसमैन रहे, स्पोर्ट्समैन, सबका करप्शन शिंदे साहब करो.
एक बात सुनो.
uddhav thackeray.
पूरा बोलिए.
uddhav thackeray तो ठीक है.
अभी इलेक्शन में आप किसे मुख्यमंत्री के तौर पे देखना चाहेंगे और क्यों?
हाँ. uddhav thackeray, uddhav thackeray.
उनका काम अच्छा लगा, क्या अच्छा लगा बताइए.
वो काम तो अच्छा करते थे, काम तो अच्छा करते.
तो आपकी पसंद uddhav thackeray जी. आता मुख्यमंत्री झालेला तुम्हाला पाहायला आवडेल?
राज ठाकरे.
का बरं?
कारण ते मराठी मराठी भाषेचे एक <laughs>
बोल बोल.
मराठी लोकांसाठी.
मराठी भाषेत लोकांसाठी ते झ झुजतात आणि मराठी भाषेचे म्हणजे ते आदर, एकदम आदरणीय करतात.
का बरं?
का म्हणजे ते चांगलं काम करतात म्हणून मराठी लोकांसाठी ते म्हणजे प्रामुख्याने पुढे असतात त्यासाठी.
नेमकं काय म्हणजे काय कारण आहे की तुम्हाला राज ठाकरेच व्हावेत असं वाटतं?
म्हणजे जे तेव्हा ते बोलतात ते सगळ्यांना आवडतं, म्हणजे आम्हाला भाषण वगैरे करतात ते आवडतं आम्हाला.
एकदम स्पष्ट.
भी है कैंडिडेट को मुख्यमंत्री के तौर पे देखना पसंद करेंगे?
इधर महाराष्ट्र में?
मराठी में.
नहीं, मराठी में.
आने वाले इलेक्शन में किस पार्टी के नेता को या फिर किस पार्टी के कैंडिडेट को आप मुख्यमंत्री के तौर पे देखना पसंद करेंगे?
congress, uddhav thackeray.
किस नेता को? congress की तरफ से कौन सा नेता महारा-, मुख्यमंत्री होना चाहिए
uddhav thackeray महाराष्ट्र में.
और क्यों?
उसका नेचर बढ़िया है, उसका काम भी बढ़िया है और महाराष्ट्र में उसका काम बढ़िया है. कोई हिंदू मुस्लिम नहीं है. ये bjp की सरकार में बहुत हिंदू मुस्लिम हो रहा है, इसलिए अपने congress के नेता uddhav thackeray होना चाहिए.
तर आत्ताच आपण पाहिलं मुंबईकरांच्या मनातला मुख्यमंत्री नेमका कोण आहे. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळी नावं घेतली आहेत, पण आता कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार ते पाहणं सुद्धा येत्या काळात खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तुर्तास मी तुमची रजा घेते. मी प्रवीणा, पुन्हा आता नवीन विषयासह मी तुम्हाला भेटायला येणार. तोपर्यंत न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या.